Hi friends, welcome to my new blog.
Hi friends, my new blog.
चला तर आज आम्हाला भरपूर काही शाळेत शिकवलं आहे, तर आपण त्यांचा अभ्यास मीन्स स्टडी करणार आहोत. आज आम्हाला शिकवलं आहे वर्ड क्लाउड म्हणजे शब्दांची बाग. बघा की आपण नुसतं थिंग्स बघतो, तर होमशी रिलेटेड, क्लासशी रिलेटेड, स्कूलशी रिलेटेड असं वेगवेगळं आम्हाला शिकवलं आहे. त्यामधलं स्कूल माझं पूर्ण झालं आहे. होम आम्हाला घरी करायला सांगितलं होतं, तेही पूर्ण झालं आहे. होमचं तेही पूर्ण झालं आहे. आणि स्टोरी म्हणजे शुद्धलेखन लिहायला लावलं होतं, तेही पूर्ण झालं आहे. मी शुद्धलेखनमध्ये स्टोरी लिहिली आहे, the foolish lion. आणि आता शेवटचं चालू आहे क्लासरूमशी रिलेटेड वर्ड क्लाउड चालू आहे आपलं. आणि आता आपण वर्ड क्लाउडशी रिलेटेड शोधणार आहोत. चला तर शोधूया. बघा, क्लासशी रिलेटेड बेंच येऊ शकते, म्हणून आपण बेंच लिहूया. चला तर लिहूया. बघा, बेंच लिहिलंय. अजून आपण शोधूया. अभ्यास पूर्ण झाला की आपण संगणकचा सुद्धा अभ्यास करणार आहोत. बघा, साई देखील अभ्यास करतोय.
हाय फ्रेंड्स, आम्हाला शंभर वर्ड्स लिहायला दिले आहे. माझे त्याच्यातून बत्तीस वर्ड्स पाठ झाले आहे. द.
बघा, साईचे बत्तीस वर्ष पाठ झाले, म्हणजे एवढ्या एक तासात किंवा अर्ध्या तासात तो अजून बत्तीस करू शकतोस. म्हणून बे बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट, म्हणजे तो चौसष्ट तास पूर्ण करू शकतो. ओ चला तर मीही माझा अभ्यास करते, तोही त्याचं पाठांतर करतोय. तर आपण त्याला डिस्टर्ब नको करायला. चला आपण शोधूया वर्ड्स. आपला अभ्यास पूर्ण झाला आहे. तर बघा आपलं कसं व वर्ड क्लाउड पूर्ण झालं आहे. तर चल बघा.